नमस्ते, आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल टमाटर लुंजी. एकदा खाल तर बोटं चाटतच राहाल. चवीला आंबट गोड लागणारी अशी सोपी रेसिपी. बघूयात मग आपण ही रेसिपी कशी करायची ती, साधी आणि सोपी. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य आपण आहे ना सर्वप्रथम बघून घेऊया. या रेसिपीसाठी आहे ना मी चार ते पाच टोमॅटो स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि दोन चमचे आहे ना मी गुळाची पावडर घेतलेले आहे. जिरं आणि धणे घेतलेले आहेत. लाल तिखट घेतलेले आहे. दोन ते तीन चमचे आहे ना तेल घेतलेलं आहे. मोहरी, मीठ, दोन चमचे सुकं खोबरं घेतलं. आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. बारीक चिरून मिरची घेतलेली आहे. कढीपत्ता, हिंग आणि मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरम पाणी घेतलेलं आहे. गॅसवर मी आहे ना एक भांडं ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तर ते भांडं चांगल्या प्रकारे तापलं ना की त्याच्यामध्ये आहे ना मी एक ते दीड चमचा आहे ना तेल घालून घेणार आहे. आणि ते तेल तापलं ना की त्याच्यामध्ये आहेत ना मी आहे ना बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. तो टोमॅटो आहे ना मी चांगल्या प्रकारे आहे ना परतून घेणार आहे. चमच्याने आहे ना तो परतून घ्यायचा. ह्या टोमॅटोला आहे ना परतून झाल्यावर आहे ना तो मऊसर होईपर्यंत आहे ना चांगल्या प्रकारे आहे ना शिजवून घ्यायचा. हा टोमॅटो आहे ना चांगला शिजेपर्यंत आहे ना मी आता फोडणीची तयारी करून घेणार आहे. तोपर्यंत हा टोमॅटो आहे ना चांगल्या प्रकारे आपण आहे ना शिजवून घेऊया. हा टोमॅटो शिजेपर्यंत आहे ना आपण दुसऱ्या साईडला आहे ना दुसऱ्या गॅसवर कढई ठेवूया तापण्यासाठी आणि आपण फोडणीची तयारी करूया. तर या कढईमध्ये आहे ना मी दोन चमचे तरी ना तेल टाकले आहे त्याच्यामध्ये. तेल तापलं ना की आता त्याच्यामध्ये आहे ना फोडणीसाठी आहे ना कढीपत्ता घालून घ्यायचा.
कढीपत्ता छान प्रकारे तडतडला की त्याच्यामध्ये आपण आहे ना मोहरी घालून घेऊया. मोहरी पण छानपैकी तडतडली ना की आता त्याच्यामध्ये आपण पण त्याच्यामध्ये आहे ना आता जिरं घालून घेऊया. जिरं घालून झालं ना की आपण त्याच्यामध्ये आता फोडणीसाठी हिंग घालून घेऊया. आता आपल्या आहे ना कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि हिंग छान प्रकारे आहे ना तेलात तडतडले ना की त्याच्यामध्ये आपण आहे ना बारीक चिरलेला कांदा घालणार आहे आणि तो आता परतून घेणार आहोत आपण. आणि तो कांदा परतून झाला ना की त्याच्यामध्ये आपण आहे ना हळद घालून घ्यायची आणि आहे ना हळद घातल्यावर आहे ना कांदा छान प्रकारे आहे ना परतून घ्यायचा. हळद घालून पण छान प्रकारे परतून घेऊया आपण तो कांदा. आता ह्याच्यामध्ये आहे ना दोन चमचे सुकं खोबरं ॲड करून घेणार आहे आणि ते पण मी आता चांगल्या प्रकारे आहे ना मिक्स करणार आहे, एकजीव करणार आहे ते सगळं मिश्रण. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना मी धने पावडर घालून घेणार आहे. धने पावडर घालून झाली की त्याच्यामध्ये आहे ना आलं लसणाची पेस्ट ॲड करायची आणि बारीक चिरलेली मिरची पण त्याच्यामध्ये आपण ॲड करून घ्यायची. आणि हे मिश्रण आहे ना छान प्रकारे आहे ना एकजीव करून घ्यायचं, छान प्रकारे आहे ना परतून घ्यायचं. हे मिश्रण आहे ना सगळं एकजीव झालं ना की त्याच्यामध्ये आहे ना आपण आता शिजवलेलं आहे ना टोमॅटो घालून घेणार आहे. बघा अशा प्रकारे आहे ना चांगला शिजवून घेतलेला आहे ना टोमॅटो त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि तो पण आहे ना चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. हे मिश्रण आहे ना चांगल्या प्रकारे मिक्स झालं ना की त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आणि आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. ह्या मिश्रणामध्ये लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून झालं ना की ते हे मिश्रण आहे ना आपण छान प्रकारे आहे ना परतून घेऊया.
हे मिश्रण आहे ना छान प्रकारे ना परतून झालं ना की त्याच्यामध्ये आपण गरम पाणी केलेलं आहे ना त्याच्यामध्ये ॲड करूया आणि परत मिश्रण आहे ना चांगलं एकजीव करून घेऊया, म्हणजे हे चांगल्या प्रकारे आहे ना परतून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये आहे ना आता आपण चवीनुसार आहे ना म्हणजे आंबट गोड होण्यासाठी त्याच्यामध्ये आहे ना दोन चमचे आहे ना मी गुळाची पावडर घालणार आहे, त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि हे हे पण आहे ना मिश्रण चांगल्या म्हणजे गूळ घातलेलं मिश्रण आहे ना ते पण आहे ना चांगल्या प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे. हे अशा प्रकारे आहे ना आपली विदर्भ स्पेशल लुंजी तयार आहे. तर आता मी त्याच्यामध्ये आहे ना वरून को बारीक केलेले आहे ना कोथिंबीर ॲड करणार आहे आणि हे आपली खाण्याचं आहे ना विदर्भ स्पेशल लुंजी तयार आहे. विदर्भ स्पेशल टमाटर लुंजी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा.